नमस्कार. श्री मल्हारी देव बानुबाईच्या प्रेमासाठी काय काय कामे करतात, चला तर मग बघूया मल्हारी आणि बानुबाईचे प्रेम असणारे छान असे भजन. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. धनगराची लेक नयनी हसली सुंदरी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी हसली सुंदरी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. ऋणू झुनू पैंजणाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. ऋणू झुनू पैंजणाचा नाद आला कानी, तुरु तुरु चाले बानू शुक्राची चांदणी. रूप पाहिले देवाने झाली नजर बावरी, रूप पाहिले देवाने झाली नजर बावरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी हसली सुंदरी, धनगराची लेक नयनी हसली सुंदरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. मागे मागे जातो देव अडवितो रानात, चल ग बानू झोका घेऊ सारंग बागेत. मागे मागे जातो देव अडवितो रानात, चल ग बानू झोका खेळू सारंग बागेत. ता त्यागिली ग देवाने ही गड जेजुरी, त्यागिली ग देवाने ही गड जेजुरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. धनगराचे लेक नयनी हसली सुंदरी, धनगराचे लेक नयनी हसली सुंदरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. जेजुरीचा वाणीबाई चंदनपुरात, मारितो ग झाडू हा बानूच्या दारात. जेजुरीचा वाणीबाई चंदनपुरात, मारितो ग झाडूबाई बानूच्या दारात. हाकितो ग मेंढर माळ राणी डोंगरी, हाकितो ग मेंढर माळ राणी डोंगरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी हसली सुंदरी, धनगराची लेक नयनी हसली सुंदरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. लग बगिनी बानाई आणली जेजुरीला, बानू माझा मल्हारीन भक्त हाकारीला. लग बगिन बानाई आणली जेजुरीला, बानू माझा मल्हारीन भक्त हाकारीला. संजयानं पूजला देव भोळा अंतरी, संजयानं पूजला देव भोळा अंतरी. बानू बानू करून वेडा झाला मल्हारी, बानू बानू करून वेडा झाला मल्हारी. धनगराची लेक नयनी हसली सुंदरी, धनगराची लेक नयनी हसली सुंदरी. बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी, बानू बानू करुनी वेडा झाला मल्हारी. भजन आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.